अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला जे नवरात्र आहे, नवरात्रीमध्ये सगळ्यात जास्त आपण करतो उपासना, दुर्गा सप्तशती असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, नवार्ण मंत्र असेल, त्याच्याबरोबर कुमारिका पूजन. कुमारिका पूजन करण्याचं खूप महत्व आहे. खूप जण काय करतात मग अष्टमीच्या दिवशीच कुमारिका पूजन करतात, तसं नाही. आम्ही पहिल्यापासून पहिल्या दिवशीपासून ते अष्टमीपर्यंत आपण रोज कुमारिका पूजन करायला पाहिजे. मी स्क्रीनवर दाखवेल आपल्याला. पहिल्या दिवशीपासून तर अष्टमीपर्यंत आपण कुमारिका पूजन करायला पाहिजे. तुम्ही जर सहा महिन्याची मुलगीचं कुमारिका पूजन केलं तर तुमचं काही दोष असेल, ग्रहबाधा काही असेल ते नष्ट होत असतात. सहा महिन्याची, एक वर्षाची मुल-, मुलगी असेल, एक वर्षाची मुलगी असेल तर तुम्हाला सौख्य प्राप्त होतं, घरामध्ये आनंदी वातावरण होतं. दोन वर्षाची मुलगीचं जर तुम्ही पाद्यपूजन केलं, कुमारिका पूजन म्हणजे काय, त्या कुमारिका आहे त्यांना तुमच्या घरी बोलवायचं. छोट्या छोट्या मुली असेल त्यांना घरी बोलवा, त्यांचे पाय धुवायचे. पाय आपल्या गुरूंचे कसं पाद्यपूजन करतो आपण, तसं आपल्या कुमारिकांचं घरी बोलवायचं, पाय धुवायचे. पहिले दुधाने धुवायचे, दूध पाण्याने पाय धुवायचे, स्वच्छ धुवायचे. धुवायचे म्हणजे कसे, खूप जण नुसतं पाणी टाकताना असं असं करता, नाही, मनापासून करायचं. पाय धुवायचे, पाय धुतल्यानंतर त्यांचे पाय आपल्या डोक्याला लावायचे किंवा आपलं डोकं त्यांच्या पायावर लावायचं आणि नंतर त्यांना गंधाक्षर फुल लावायचं, त्यांना दक्षिणा द्या, फळं द्या, दूध द्या. हे तुम्हाला आठ दिवस कंटिन्यू करायचंय, एकच दिवस नाही करायचं. खूप जण काय करतात मग अष्टमीला करायचं, सगळ्या अष्टमीलाच करतात, तसं नाही. प्रत्येक दिवशी तुम्ही वेगवेगळा नैवेद्य असेल, पहिल्या दिवशी दूध द्या, दुसरं फळं असेल फळं द्या, तुम्हाला जेवढं देता येईल त्याप्रमाणे द्यायचं. आणि दक्षिणा एक रुपया जरी दिला तरी ते त्या मुलींना खूप आनंद वाटतो बघा. एक रुपयाचं महत्व त्या मुलींना विचारा, खूप आनंद वाटतो. ते म्हणतात दादा आता आमच्या घरी आम्ही दर रोज बोलवतो ना, त्या म्हणतात दादा आम्हाला तुम्ही रोज पैसे देता, आम्हाला आनंद वाटतो. मुलांना आनंद याच्यापेक्षा काय, देवी आईला तुम्हाला तुमच्याकडून काही नको, तुमची महागडी साडी नको, काही नको. तुम्ही लहान मुलींचं जे आहे ते पाद्यपूजन करायला पाहिजे, रोज करायला पाहिजे पाद्यपूजन, रोज पूजन करायचं. आणि सवाष्ण, तुमच्या घरी जर कोणी सवाष्ण आली तिचं पण पाद्यपूजन करावं, करायला पाहिजे. मला तर आवडतं, सवाष्णी आहे त्यांचं पाद्यपूजन करायला मला आवडतं. आणि त्यांना आपण पाद्यपूजन करायचं, त्यांना डोकं ठेवायचं. परत सवाष्णी जर तुमच्या घरी आली तर तिला तुम्ही गजरा असेल, तिची ओटी असेल अवश्य भरायला पाहिजे. नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये तुमच्या घरी चालून जर एखादी स्त्री आली असेल किंवा सौभाग्यवती आली असेल, तुम्ही तिचं तिला तिचं नवरात्रीचं पाद्यपूजन करायला पाहिजे. ह्या लहान लहान मुली आहेत त्यांना पहिल्या दिवशीपासून बोलवा, त्यांना रोज वेगवेगळे वेगवेगळ्या गोष्टी असेल ते करू शकता. अष्टमीच्या दिवशी तुम्हाला जर सहज शक्य होत असेल, असं नाही असं हेच पाहिजे तेच पाहिजे असं नाही, तुम्ही नुसतं साध्या पाण्याने पाय जरी धुतले तरी चालेल आणि एक रुपया जरी दिला त्यांना ते खुश असतात, कुमारिका खुश असतात. पण हे रोज करायला पाहिजे पहिल्या दिवशीपासून ते अष्टमीपर्यंत. आता ज्यांनी एक दोन दिवस गेले असेल त्यांनी आजपासून सुरू करा. तुमच्या एरियामधल्या जेवढ्या छोट्या मुली असेल मोठ्या मुली त्यांना बोलवा. पाच वर्षाची मुलगी जर असेल तर घरामध्ये सौभाग्याचं वातावरण होतं, मन स्थिर होतं. म्हणून तुम्ही लहान मुलीपासून तर वयाच्या बारा वर्षापर्यंत मुलींना तुम्ही घरी बोलू शकता, त्यांचं पाद्यपूजन करू शकता. सवाष्ण असेल सवाष्णीचं पण पाद्यपूजन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामध्ये मन आणि त्यांचे पाय धुतल्याने मनामध्ये एक, एक प्रकारची एनर्जी येते. पहिल्या पहिल्या दिवशीपासून आम्ही जे व्हिडिओमध्ये दाखवले, पहिल्या दिवशीपासून जे सुरुवात केली पाद्यपूजनाला, पहिले माझी जी मुलगी आहे स्वामिनी, तिचे पहिले पाद्यपूजन केलं, नंतर बाकीच्या दुसऱ्या मुली आहेत त्यांचं पाद्यपूजन केलं. एक प्रकारची एनर्जी येत असते, ऊर्जा येत असते. देवी आई कोणामध्ये? देवी आई ह्या लहान लहान मुलीमध्येच देवी आई आहे, आई आहे, दुसरे बाकी कुठंच नाहीये. देवी आई ही आपल्या लहान लहान मुलामध्ये आहे. म्हणून नवरात्रीमध्ये नऊ दिवस तुम्ही ज्या लहान लहान मुली आहेत त्यांना तुमच्या घरी बोलवा. ते जर तुमच्या घरी नाही आले तुम्ही त्यांच्या घरी जा, पण त्यांचं पाद्यपूजन अवश्य करा. हातातल्या ज्या रेषा असतात ना त्या सगळ्या बदलत असतात, लक्षात ठेवा. तुम्ही जेव्हा एखाद्या गुरुचं, एकदा ब्राह्मण किंवा गुरुचं जर तुम्ही पाद्यपूजन केलं तर आपलं हातातल्या रेषा बदलत असतात. त्याप्रमाणे कुमारिकाचं पूजन जर तुम्ही केलं तर आपले जे भाग्य आहे ते चेंज होत असतं, सगळं चेंज होत असतं. म्हणून पाद्यपूजनाला खूप महत्व आहे, कुमारिका पूजनला खूप महत्व. नवरात्रीचा हा एक भाग आहे कुमारिका पूजन. खूप ठिकाणी तर नऊ दिवस रोज कुमारिका पूजन होतं, कुमारिका भोजन होतं, कुमारिकाला जेवण देत असता. तुमचं जर तसं नसेल तर तुम्ही कुमारिकाला फक्त साधं दूध द्या, ते पण नाही होत असेल थोडी साखर द्या, पण रोज कुमारिकेचं पूजन करा. शेवटच्या दिवशी तुम्ही ड्रेस घ्यायचा तर ड्रेस घ्या, नाही घ्यायचं एक साधं तुम्ही त्यांना एक गजरा असेल गजरा द्या, कानातले द्या, गळ्यातले द्या. मुलींचं खूप आहे देण्यासारखं, आणि त्या मुलींच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद असतो आणि तो आनंद तुम्ही कधीच विकत घेऊ शकत नाही, विकत नाही घेऊ शकत तुम्ही, कधीच विकत नाही घेऊ शकत तुम्ही, लक्षात ठेवा.
म्हणून हा आनंद तर जर तुम्हाला घ्यायचा असेल तर प्रत्येकाने नऊ दिवस कुमारिका पूजन आपल्या घरी करा. कुमारिका पूजन केलेलं जे पाणी आहे ते आपल्या घराभोवती टाकायचं आणि मनामध्ये एक प्रकारचं नऊ दिवसामध्ये आपण दुर्गा सप्तशती असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, हे सगळं करणारच आहोत. त्याच्यासोबत कुमारिका पूजनाला खूप महत्व आहे. आणि सवाष्णी पूजन, सवाष्णी पूजन जर तुमच्या घरी जर सवाष्णी कोणी आली असेल तर तिचं पण तिचं पण पाद्यपूजन करू शकता तुम्ही. मनामधली लाज लज्जा सोडून द्या. सवाष्णी कोणतीही आली असेल तिचं पाद्यपूजन पहिले करा. ती जरी नाही म्हटली तरी पण करायचं, पाद्यपूजन करायचं. तिला तुम्ही गजरा देऊ शकता, नऊ दिवसामध्ये गजरा देऊ शकता, तिची ओटी भरू शकता, फळ असेल फळ देऊ शकता, याप्रमाणे करू शकता. आणि जेव्हा सवाष्णी जरी आली तर तुम्ही डोकं टेकून नमस्कार करा, कारण की ह्या काळामध्ये महिला ज्या आहेत त्या काही काही जण चप्पल सोडता बघा, खूप जण महिला आहेत त्या चप्पल सोडता, अनुवानी चालता, स्वतःला त्रास करून घेता, नऊ दिवस उपास करता, चप्पल सोडता. तर तुम्ही आपलं जे डोकं आहे तर त्या महिलांच्या पायावर आपलं डोकं टेकवायला पाहिजे. ती जी एनर्जी आहे ती एनर्जी आपल्याला भेटेल. एक तुम्ही करून बघा, खूप साधा आणि सोपा आहे. ह्या पाद्यपूजनामध्ये एवढी ताकद आहे की आपल्या ज्या भाग्यरेषा असेल त्या सगळ्या रेषा चेंज होत असतात आणि मनामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. म्हणून नवरात्रीमध्ये बाकी तुम्ही जर एक वेळ तुमचं दुर्गा सप्तशती जर नाही झालं तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र वाचा. सिद्धकुंजिका स्तोत्र नाही झालं तर तुम्ही नवर्ण मंत्राचा जप करा. पण तुम्ही नवरात्रीमध्ये नऊ दिवस कुमारिका पूजन अवश्य करायला पाहिजे. साधं आणि सोपं. असं नाही, आता एका ठिकाणी आम्ही गेलो होतो दर्शनासाठी, तर तिथं लहान लहान मुली होत्या. माझ्या मनामध्ये आलं की <clears throat> या मुलींचं पाद्यपूजन करायचं. मी म्हटलं आता माझ्याकडे काहीच नाही साहित्य, काय करायचं. मग एक बिस्लरीची बॉटल घेतली, बिस्लरीची बॉटल घेतली. बॉटल घेतल्यानंतर मग त्या मुली बसलेल्या होत्या. मी म्हटलं ताई, त्यांच्या आईला म्हटलं मी, मला कुमारिका पूजन करायचं ताई, मी यांचे पाय धुऊ का? ते म्हटले हा दादा धुवा म्हणे. मग त्या मुली बसल्या सगळ्या सात, बरोबर सातच मुली होत्या. त्या सात मुली सरळ बसल्या, त्यांचं पाद्यपूजन केलं. एक सवाष्णी आहे तिचं पण पाद्यपूजन केलं. एक प्रकारची मनामध्ये एनर्जी आली. ही एनर्जी तुम्हाला कुठेही विकत भेटणार नाही. म्हणून नवरात्रीचा मेन गाभा आहे तो म्हणजे कुमारिका पूजन. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, कुमारिका पूजन आणि सवाष्णी पूजन प्रत्येकाने करावं, ही कळकळीची सर्वांना विनंती आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.